जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई.
मुक्ते, जाऊ दे त्याला.
जाऊ दे म्हणजे कसा जाऊ देऊ गुरुदादा? अरे हाच माझा दादा ज्यानं मला गीतासार शिकवलं, हाच माझा दादा. आई म्हणला, बाप म्हणला, आणि आता पोरक करून चाललाय. गुरुदादा, अरे या सगुण रूपाचा त्याग तरी कसा करू रे मी? या सगुण रूपाचं दर्शन कसं त्यागू? थांबवणार त्याला गुरुदादा.
मुक्ते, अगं शोक कसला करतेस? तुझा हा ज्ञानादादा गेला नाही आणि तो कल्पांतापर्यंत कुठे जाणारही नाही. तो असेल कल्याणमयी पांडुरंगाच्या पावन नामात, माणसानं काळजापासून जपण्याच्या माणुसकीच्या संदेशात, अहमता खंडून समता वर्तवण्याच्या भावनेत आणि रंजल्या गांजलेल्यांना मायेचा आधार देणाऱ्या विश्वबंधुत्वाच्या सेवाभावी महामंत्रात. शरीर दृष्टीआड झालं तरी आत्मा अविनाशी आहे. उपजे ते नाशे, नाशे ते पुनरपी उपजे, हे तो घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. जे निर्माण होतं त्याचा नाश अटळ आहे, पण परस्परांना सहाय्य करीत, आपलेपणानं पोटाशी धरीत आणि दुःखितांचे अश्रू पुसत समाज मनाशी एकरूप होणारी माणसाच्या हृदयातली आत्मीयता अमर आहे. तीच इतरांनाही विधायक कार्यासाठी खरी प्रेरक आहे, विश्वाला तारक आहे, मानवजातीला उद्धारक आहे. तोच मार्ग सर्वश्रेष्ठ, प्रत्येकासाठी आदर्श, सार्वत्रिक कल्याणाच्या विठ्ठलाच्या दिशेनं नेणारा. चला, येतो मी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.